नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जय मल्हार चंपाषष्ठी यात्रा सोहळा संपन्न होत आहे. पडियार समाजाच्या वतीने दोन बारा दोन हजार चोवीस ते आठ बारा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत जय मल्हार चंपाषष्ठी यात्रा सोहळा सुरू असून या यात्रेनिमित्ताने महाप्रसादाचे आयोजन केले होते. या महाप्रसादाचा अनेक भक्तांनी लाभ घेतला. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास कैलासवासी श्रीमंत कृष्णा गोसावी जाधव यांचे चिरंजीव देवाचे पुजारी अमर श्रीमंत गोसावी जाधव, त्याचबरोबर श्री नेताजी सुभाष गोसावी जाधव, श्री राजेंद्र यशवंत गोसावी जाधव, संतोष सुभाष गोसावी जाधव, अमर श्रीमंत गोसावी जाधव, रोहित अनिल गोसावी जाधव, नितीन नेताजी गोसावी जाधव, सुशांत संतोष गोसावी जाधव, सुमित अनिल गोसावी जाधव सदरचे ह्या कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेत आहेत.